रामकृष्ण हरी. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आज आषाढी एकादशी, संपूर्ण भारतवर्षामध्ये हा दिन अतिशय हर्षाने उल्हासात साजरा केला जातो. श्री विठुराया चरणी भक्त हे नतमस्तक होतात आणि त्यांचा आशीर्वाद घेतात. पंढरपुराप्रमाणे आपले प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे पुसद याचाही तेवढाच मोठा असा महिमा आहे आणि त्याच ठिकाणी आपण आलेलो आहे. आता इथलचे जे भाविक आहे त्यांचीही आपण प्रतिक्रिया घेणार, कुठून आले, कशा प्रकारे आले, त्यांना कशा प्रकारे त्रास सहन करावा लागला, परंतु त्यांच्या मनातले जिद्द चिकाटी की त्यांना विठुरायाचे दर्शन घ्यायचेच. ज्याप्रमाणे आपण म्हटलं की जवळपास साठ ते सत्तर हजार भाविक हे आपल्या प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे जे आपले श्री ज्ञानेश्वर संस्थान अर्थात भजनघर आहे तिथे येतात आणि दर्शन घेतात. आता काही आपण जे महिला वारकरी आहे, मोठ्या प्रमाणावर महिलांचा यामध्ये समावेश होतो आणि पुरुषांचाही. आता आपण त्यांचीच बाजू, त्यांचंच मत थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करू. आता ही रांग आपण स्टार्टिंग पासून चालू आहे. सर्वात पहिले हे आपण इथं बघू शकतो पादत्राणे अर्थात चपला ठेवायसाठी चप्पल स्टँड लावण्यात आलेलं आहे. हे पूर्णतः मोफत आहे आणि इथेही जवळपास चौदाशे व्हॉलेंटियर आजच्या दिनी जे ज्ञानेश्वर संस्थान पुसद येथे कार्यरत आहे. चौदाशे व्हॉलेंटियर, तसा आकडा साडे सतराशेचा आहे, परंतु जे लिखित स्वरूपात आणि ज्यांना कार्ड वाटप झाले असे जवळपास चौदाशे व्हॉलेंटियर इथे कार्यरत आहे आणि इतर बॉडी वेगळी. आता यानंतर आपण थेट जे भाविक आहे भाविकांनाच बोलायचा प्रयत्न करू, थोडक्यात येऊन जा. आजी नमस्कार, कुठलचे आपण?
नमस्कार. आम्ही शेलूचे.
शेलूचे. इथं कशाला आले?
आम्ही देवाच्या दर्शनाला आलो.
कधीपासून उभे आहे तुम्ही लाईनीत?
लय वाढवसा
किती वेळपासून उभे आहेत लाईनीत?
लय वाढवस आहे उभ्या.
तरी पण एक तास, दोन तास, एक तास झाला का?
हो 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 हो
दर्शन घ्यायचंच का?
हो.
काय इच्छा आहे तुमची देवाचरणी?
काय नाही बापा, सुखाचं टीम म्हणून.
अ, चालते, आता आपण त्यांची एक प्रतिक्रिया घेतली. आता आणखी थोडं समोर समोर जाऊ. अ, तत्पूर्वी अ, जे प्रशासकीय व्यवस्था आहे, पोलीस प्रशासन आहे, चोख आहे, कोणतंही इथे अनुचित घटना घडू नये त्याकरिता पोलीस प्रशासन आणि जे व्हॉलेंटियर आहे ज्ञानेश्वर संस्थांचे कार्यरत आहेच आणि चोख सेवा देण्यासाठी ते तत्परही आहे. आता आपण समोर येऊ.
माया तुझी आम्हावरी राहू दे.
इथे आपण मोठ्या प्रमाणावर बघू शकतो की आपण जे पहिला सभा मंडप आहे, पहिल्या सभा मंडपामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. अ, इथून आपण जे छोटे छोटे व्हॉलेंटियर आहे त्यांचाही इथे समावेश आपण ते बघू शकता. फलक लावून हे इथे जनजागृतीचे काम, समाज जागृतीचे काम इथे करत आहे. अपसाद बोलू नका, अफवांवर विश्वास ठेवू नका, देवाचे दर्शन तुम्ही सहजरित्या घेऊ शकता. देवाचे गोड नाम स्मरा अशा प्रकारचे जे नामफलक आहे ते मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसत आहे. अ, अलीकडच्या बाजूला महिलांची रांग आहे, पलीकडच्या बाजूला पुरुषांची रांग आहे. यात विशेष म्हणजे दिव्यांगासाठी मोफत चेअरची सुविधा केली आहे आणि त्यांना थेट दर्शनाची सुविधा ही ज्ञानेश्वर संस्थान पुसद मार्फत करण्यात आलेली आहे. आता येऊन जा थोडासा समोर. अ, आजी नमस्कार, कुठलचे तुम्ही?
नमस्कार. गौड.
गौळचे.
हा.
नाव तुमचं?
देवकाबाई हिरामन जाधव.
दादा, इथं कशासाठी आले?
देवाच्या दर्शनासाठी.
अ, इच्छा काय तुमची देवाचरणी?
काहीतरी इच्छा आहे आमची देवाला पाया पडायची, अं, पुन्हा भेटावा बा देवाला, आणखी सुखराव
आणखी?
मनातल्या इच्छा पूर्ण व्हा, मनातल्या इच्छा पूर्ण हो, कोणत्या तरी रूपेने देव आपल्याला भेटला पाहिजे.
पंढरपुराच्या.
ते इच्छेनुसार आम्ही आलो देवाच्या दारी.
अच्छा, या ना काका, थोडं समोर या ना.
हा.
या, काय म्हणणं आहे तुमचं? काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं एवढंच आहे की गर्दी खूप वाढायला लागली आहे, दर्शन लवकर लवकर व्हायचं.
हा, नक्कीच त्याकरिता जे आपलं ज्ञानेश्वर संस्थांचं प्रशासन आहे चोखरित्या कार्य करत आहे. तुमची देवाचरणी काय प्रार्थना आहे नेमकी?
आमची देवाप्रती आमचं कुलदैवत आहे, आमचं कुलदैवत आहे पांडुरंग. हा हा, आम्ही पंढरपूरला जातो नेहमी, जेव्हा टाइम भेटला तेव्हा जातो.
अच्छा, पांडुरंग कुलदैवत आहे. हा, ओके, बरं.
रोजचं दर्शन इथे घेतो. आमच्या घरी पांडुरंगाची मूर्ती आहे.
बरं,
हा, आम्ही रोजचं दर्शन घेतो.
अच्छा, चला आता आपण थेट समोर जाऊ. आता इथे आपण बघत आहे की जे व्हॉलेंटियर सुद्धा आहे त्यांची सेवा ही चोखरित्या देत आहे. आणखी जे चिमुकले आपले लहान मुलं आहे, बाळा तुझं नाव, पूर्ण नाव?
विहान. आर्यन गवळी.
अरिहंत गवळी. बरं, अरिहंत हंत.
आर्यन. अन.
हा, अ, आता इथे बघू शकता आपण जे लहान मुलगा आहे स्वच्छता राखा नावाचा जे संदेश फलक आहे इथे तो देत आहे. आता इकडे सुद्धा आपण बघू शकता, थोडक्यात दाखवून द्या. अ, ज्याप्रमाणे अ, वयोवृद्ध अबालवृद्ध यांना जी सिटिंगची व्यवस्था आहे चेअरची व्यवस्था आहे, थेट सुविधा, थेट पास सुविधा यांना देण्यात आलेली आहे. स्वच्छता कर्मी असो, ज्याप्रमाणे मी पुन्हा उल्लेख करतो, जे प्रशासकीय व्यवस्था आहे त्यांची चोखरित्या आपले कार्य करत आहे आणि होईल तेवढी सेवा इथे देण्याचा ते पुरेपूर प्रयत्न करत आहे. जी रांग आहे पूर्णतः जे आपले ज्ञानेश्वर संस्थान आहे तिथपर्यंत गेलेली आहे. आता ही रांग श्री संतोषी माता देवस्थान पासून सुरू होणार आहे, म्हणजे सुरू होते. आता तुम्ही या रांगेचा घेराव समजू शकता. जवळपास सातशे ते आठशे मीटरचे प्रवास करून श्री विठ्ठल यांचे दर्शन घेण्यासाठी पूर्ण भाविक आहे हे आलेले आहे. आजी कुठून आले तुम्ही?
रोडा.
रोहडा. अं, नाव काय तुमचं?
पार्वती घनश्याम पायघन.
पार्वती घनश्याम पायघन.
पायघन.
इथं कशासाठी आले?
देवाच्या दर्शनाला.
अं, देवाच्या चरणी काय प्रार्थना आहे तुमची नेमकी?
काय प्रार्थना आहे आम्हाला सुख शांती <laughs> सुख दे.
बरं, तुम्ही नेहमी दर्शन घेता का विठ्ठलाचे?
हो हो.
अं, ही किती वेळ आहे तुमची
ही आता पाचवी वेळ आहे.
इथलची पुसदची?
हो हो.
बरं, आत्ताच आपण बघितलं अं, जे भाविक आहे अतिशय कोमल हृदयाने त्यांची ते सेवा देण्याचा ते प्रयत्न करत आहे आणि भाविक सुद्धा जे दर्शनाची ओढ आहे त्यांच्या मनामध्ये श्री विठ्ठलांची, त्यासाठी तेही तत्पर आहे. आणखी समोर जाऊ, आणखी ही जी रांग आहे ती रांग संपता संपणार नाही.
या महोत्सवाचा संपूर्ण परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या नियंत्रणात आहे. आषाढी एकादशीला जास्तीत जास्त भाविकांना दर्शन घेता यावं यासाठी आज फक्त विठुरायाचे लहान मुलांना व्यवस्थित सांभाळावं. भाविकांनी अपंग विश्वास ठेवले नाही. कुठेही अनुचित प्रकार दिसल्यास त्या व्यक्तीला स्वयंसेवकांच्या किंवा नजीकच्या पोलिसांच्या
आता सद्यस्थितीत आपण आलेलो आहे
आपली मौल्यवान वस्तू
श्री विठ्ठल जे मंदिर आहे ज्ञानेश्वर संस्थान त्याच्या थोडं अलीकड या ठिकाणी जे भाविक आहे, जे भक्त आहे लांब लांबून येतात.
इत्यादी काळजीपूर्वक
जवळपास आपल्या पुसदला जे प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे पुसद आहे त्या ठिकाणी कर्नाटक, आंध्र प्रदेश, इकडून नाशिक, आणखी परभणी, त्याचप्रमाणे आपले यवतमाळ आणि जवळपासचे हिंगोली या साईडनेही जे प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे आणि ज्यांचे कुळदैवत हे श्री विठ्ठल आहे त्यांच्या भेटीसाठी ते एवढा मोठा अंतर पार करून आपल्या पुसदमध्ये येतात.
व्हीलचेअरवर
आता आपल्या उजव्या हाताला इथे संपूर्ण फराळाची व्यवस्था केली आहे, चहा पाण्याची व्यवस्था केली आहे.
आणि मंदिर
याच ठिकाणी देणगी कक्ष सुद्धा आहे. ज्याप्रमाणे मी म्हटलं सद्यस्थितीत तरी सिंगल सिंगल महिलांची आणि सिंगल पुरुषांची रांग आहे, परंतु काहीच वेळामध्ये ही रांग डबल आणि टिबलही होते.
श्री ज्ञानेश्वर संस्थान
म्हणजे जवळपास ज्याप्रमाणे म्हटलं ते साठ ते सत्तर हजार भाविक एका दिवसात
केला आहे.
एका दिवसात जे दर्शन घेतात त्याचेच प्रत्यय कुठेतरी या रांगांमधून आपल्याला दिसून येते. आणखीही मोठा आपला ब्लॉग आहे, अं, जेवढाही आपण इथे सेवेकरी आहे, भक्तगण आहे, त्यांचं पुरेपूर आपण त्यांचे मत घेण्याचा प्रयत्न करू. आता आपले एक सेवेकरी आहे, दादा तुझं नाव सांग.
प्रसाद आतमोडे.
अण्णा, अं, किती वाजल्यापासून आहे तू इथं?
मी सकाळी सात वाजल्यापासून आहो.
सकाळी सात वाजल्यापासून.
हो.
अं, बरं, इथं कशा प्रकारे तू तुझी सेवा देत आहे?
आता हे द- माझे तीन वर्ष नेहमी मी सलग इथे सेवा देतो.
ओके. आणि अं, बरं, हे आता आपण ठिकठिकाणी बघतो, अं, जे सेवेकरी आहे त्यांना नेमलेलं आहे, ठेवलेलं आहे. तुम्हाला हे तुमचा एरिया सोडून बाहेर जात नाही का?
नाही नाही, एकदम स्ट्रिक्ट वातावरण आहे. आम्हाला इथे इथचं वात हे आमची जी जागा आहे ते सोडून कुठेही जाता येत नाही.
हा. अं, आणि तुम्हाला इथं नेमणूक कशासाठी केली नेमकी? काम काय तुमचं?
हे आता दर्शन बारी तीन म्हणजे माझी नेमणूक आहे, तर त्याप्रमाणे मी इथं उभा आहे.
हा, कशासाठी आहे नेमकी?
आता हे दर्शना जे भाविक भक्त येतात त्यांना समोर समोर करायचे मला, त्यासाठी आहे.
जेवढे भाविक वगैरे येतात. हा हा, म्हणजे त्यांना मार्गक्रमण दाखवायचा, अं, त्यांना कशा प्रकारे दर्शन घेता येईल, सोयीस्कर घेता येईल असे मार्गदर्शन करण्यासाठी.
त्यांना सविस्तरपणे एका लाईनीतनी समोर समोर ढकलायचं.
हा हा, अच्छा.
माऊली माऊली करा, चला माऊली समोर चला माऊली, असं असं अशा प्रकारे.
हा, आत्ताच आपण ऐकलं जे आपले अं, दादा आहेत, दादांचं मत सुद्धा घेतलेलं आहे आपण. आणखीही समोर तुम्हाला ठिकठिकाणी पोलीस प्रशासन असो आणि इतरही जे सुखसुविधा आहे इथे तुम्हाला मोठ्या प्रमाणावर दिसणारच. त्याच्यातून तुम्ही समजू शकता प्रशासन किती स्ट्रिक्ट आहे आणि कशा प्रकारे आपली सेवा देण्याचा प्रयत्न करत आहे. आता आपण सद्यस्थितीत आलेलो आहे जे आपलं भजनघर आहे त्याच्या थेट बाहेर. इथेही तुम्ही कंडिशन बघू शकता कशा प्रकारे दर्शन रांगांमध्ये इथे सर्व भाविक लागलेले आहे, त्यांची ते सेवा आणि जे इथलचे सेवेकरी आहेत ते त्यांची सेवा देण्याचा प्रयत्न करत आहे. इथे आपले काही जे सेवेकरी आहे ते बालवृद्ध, आपले जे पालकत्व असणारे आपले वृद्ध अबालवृद्ध आई वडील यांनाही ते इथे दर्शनाचा लाभ देण्याचा प्रयत्न करत आहे. इथेही एक मोठी स्क्रीन आहे, इथेही तुम्ही सरळ थेट बघू शकता. जे जो भक्त दर्शनासाठी व्याकुळ होतो त्याच्यासाठी थेट जे ज्ञानेश्वर संस्थान आहे त्याच्या मार्फत मोठी एलसीडी स्क्रीन लावण्यात आली आहे. जे आपलं गाभारा आहे ज्ञानेश्वर संस्थानातील थेट तिथलचेच श्री विठ्ठलाचे श्री विठ्ठलाचे इथे दर्शन घेण्याचा प्रयत्न करतो. आणखी आपण समोर येऊ.
यात विशेष म्हणजे आजचा जो दिवस आहे, आजच्या दिवसाचे जवळपास तीन ते चार एपिसोड आपले आपल्या न्यूज चॅनलवर पडणार आहे. मी आशा करतो की नक्कीच तुम्ही ते बघाल. यात जे भाविक भक्त आहे त्यांची प्रतिक्रियाचा वेगळा एपिसोड बनणार आहे. हा तर भाग, हा तर ब्लॉग पडणारच आहे, परंतु जे भक्तांची प्रतिक्रिया आहे, जे आपले सेवेकरी आहे त्यांची प्रतिक्रिया आहे, यांचा विशेष भाग तोही पडणार आहे. मी आशा करतो तेही बघणार. तत्पूर्वी जेवढेही इथं रांगेतले भक्तगण आहे आणि आपले जे काका आहेत, काका नाव, इथं कधीपासून आहे
विजय महाकाळ. वीस पंचवीस वर्ष झाले.
आणि आज सकाळपासून किती वाजल्यापासून?
सेवा करू.
आज सकाळपासून सात ते अकरा रात्री
सात सात ते अकरा. हो, दरवर्षी राहते ते.
दरवर्षी.
हो.
बरं, जवळपास तुम्ही म्हटलं पंचवीस वर्षापासून तुम्ही इथं कार्यरत आहात, तुम्हाला काय अनुभव आला नेमका आपला ज्ञानेश्वर संस्थांचा?
काय सांगू? ते म्हणजे देवाचं देव संस्थान आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला दरवर्षी सेवा करतो आम्ही.
हम्म
त्याच्यामुळे अनुभव आहे की बा इथं भक्तजन येते, लाखो वास आहे, त्याच्यामुळे मनालाही शांती भेटते, सगळं काही देवाच्या कृपेने चांगलं होते.
देवाचा वास आहे आणि मनाला शांती भेटते. चालते. आता ही रांग थेट इथून आत जात आहे, त्यामधून जाऊन जवळपास तीन ते चार दर्शन हॉल आहे, त्या दर्शन हॉलला पार करून त्याच्यानंतर जे आपण इथे बघितलं, आणखी अंदर येऊन जा पटकन जा. आपण जे इथं बघितलं हे जे हॉल आहे, सगळ्यात शेवटी हे हॉल पार करून, हा हॉल पार करून त्यानंतर जे भक्तगण आहे या लाईनीने इथून थेट समोर येतात. आणखी समोर येऊन जा. इथे येऊन त्यानंतर जे भक्तगण आहे दाखवून जा थोडं, या साईडने पूर्ण समोर जाऊन नंतर जे मूळ गाभारा आहे श्री विठ्ठल यांचा, त्या ठिकाणी आपले डोके टेकवतात. आता आपले जे इथलचे प्रमुख नंदूभाऊ चौधरी आहे, नंदूभाऊ चौधरी आज आज इथे कशा प्रकारे थोडंफार आणखी समोर येऊन जा, आज कशा प्रकारे इथे पोलीस प्रशासन आणि प्रशासकीय व्यवस्था सुरक्षा शांतता राहावी यासाठी कार्यरत आहे.
पोलीस प्रशासनाला सोबत आमच्या मंदिराच्या संस्थेतर्फे आम्ही चौदाशे कार्यकर्ते म्हणजे सेवाधारी, इथं सगळे सेवाधारी आपापली ड्युटी प्रामाणिकपणे बजावत आहे. त्यांच्या ड्युटी एकदा सांगितल्याच्या नंतर ते त्या जागून जोपर्यंत त्यांची ड्युटी आहे तोपर्यंत हटत नाही आणि योग्य रीतीने सर्व प्रशासनाला सोबत घेऊन आणि योग्य रीतीने स्वच्छता, शांतता आणि सुव्यवस्था राहावे अतिशय नेटाने काम करत आहे.
यानंतर जे आपले नंदुभाऊ चंद्रे यांची संध्याकाळी सुद्धा आपण मुलाखत घेणार आहे. आजचा जो ब्लॉग आहे आणखी विशेष असे भाग ज्याप्रकारे म्हटलं जे भाविक आहे, सेवेकरी आहे, त्यांची विशेष भाव, त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. इथे ठिकठिकाणी पेंडॉल लागलेले आहे, चहाची व्यवस्था, फराळाची व्यवस्था, इथे भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. भक्तांना भक्तांनी भजनाचा आस्वाद घ्यावा, मन प्रसन्न व्हावे याच आशेने याच आशेने संस्थानामार्फत देण्यात आलेला आहे. आणखी आपण या संबंधी ब्लॉग चालूच राहणार, बघत राहणार. धन्यवाद.